तुम्हाला कदाचित हे ऐकून आवडणार नाही, पण हे सत्य आहे. अनेक पुरुष स्वतःला आरशात बघून म्हणतात, मी एवढा वाईट दिसत नाही, मग ती माझ्याकडे आकर्षित का होत नाहीये? कोणी म्हणतं पैसा आला की सगळं बदलेल, कोणी म्हणतं शरीर चांगलं केलं की ती आपोआप येईल. पण आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकल्यावर तुम्हाला समजेल की स्त्रीला आकर्षित करणारी गोष्ट चेहऱ्यापेक्षा, शरीरापेक्षा आणि पैशापेक्षा वेगळी असते. आणि जर ही गोष्ट समजली नाही तर कितीही प्रयत्न केले तरी नातं कधीच खोल जाणार नाही. आपल्या समाजात एक मोठा गैरसमज आहे. तो गैरसमज असा की स्त्रीला पुरुषात सगळ्यात आधी चेहरा आवडतो. हो, पहिल्या नजरेत ती चेहरा पाहते, पण निर्णय तिथेच होत नाही. स्त्रीचा निर्णय हळूहळू मनाच्या आत तयार होतो. ती विचार करते, हा माणूस माझ्या आयुष्यात आला तर मला कसं वाटेल? भीती वाटेल का? शांत वाटेल का? माझं मन सुरक्षित राहील का? आणि इथेच बहुतेक पुरुष चुकतात. मुद्दा 1, स्त्रीला सगळ्यात आधी मनाची सुरक्षितता हवी असते. स्त्रीला असा पुरुष आकर्षित करतो ज्याच्यासमोर तिला खोटं हसावं लागत नाही, असल्याच भावना लपवाव्या लागत नाहीत. उदाहरणार्थ, समजा दोन पुरुष आहेत. पहिला पुरुष खूप देखणा आहे, पण तो सतत टोमणे मारतो, थट्टा करतो, तिच्या बोलण्याला हलकं घेतो. दुसरा पुरुष साधा दिसतो, पण ती बोलत असताना तो लक्ष देऊन ऐकतो, मध्येच थांबत नाही, हसण्याची खिल्ली उडवत नाही. काही दिवसांनी स्त्रीच्या मनात दुसऱ्याबद्दल आकर्षण तयार होतं, कारण तिला सुरक्षित वाटतं. मुद्दा 2, स्त्रीला शांत आत्मविश्वास आकर्षित करतो. खूप पुरुष सतत स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. मी हे केलं, मी तिथे गेलो, माझ्याकडे हे आहे. पण स्त्रीला हा गोंगाट आकर्षक वाटत नाही. स्त्रीला असा पुरुष आवडतो जो शांत असतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, पण तो दाखवून देत बसत नाही. उदाहरणार्थ, एक पुरुष सतत बोलतो, मी असा आहे, मी तसा आहे. दुसरा पुरुष कमी बोलतो, पण जे बोलतो ते ठाम असतं. स्त्री दुसऱ्याला लक्षात ठेवते, कारण तिला जाणवतं हा माणूस स्वतःशी शांत आहे. इथेच एक गोष्ट सांगतो, जर असे विषय तुम्हाला मनापासून आवडत असतील, नाती, भावना, मनातले संकेत हे सगळं समजून घ्यायचं असेल तर manachi gupite चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून खोल सत्य येणार आहे. मुद्दा 3, सातत्य हे स्त्रीसाठी आकर्षण असतं. स्त्रीला सर्वात जास्त गोंधळात टाकणारी गोष्ट म्हणजे आज प्रेम, उद्या दुर्लक्ष, आज काळजी, उद्या शांतता नाही. असा पुरुष तिला अस्वस्थ करतो. स्त्रीला आकर्षित करतो तो पुरुष जो रोज जवळजवळ एकसारखाच वागतो.
उदाहरणार्थ, जर तो आज चांगला बोलतो तर उद्याही तसाच असतो. आज लक्ष देतो तर उद्याही देतो. ही स्थिरता स्त्रीच्या मनात विश्वास तयार करते. मुद्दा 4. स्त्रीला आदर फार खोलवर जाणवतो. स्त्रीला कौतुक आवडतं, पण आदर अधिक महत्त्वाचा असतो. तिच्या मताचा आदर, तिच्या भावनांचा आदर, तिच्या मर्यादांचा आदर. जो पुरुष तिच्या नाहीला समजतो तो तिच्या मनात घर करतो. उदाहरणार्थ, ती म्हणते, आज मला बोलायचं नाही. एक पुरुष चिडतो, दुसरा म्हणतो, ठीक आहे, जेव्हा तयार असशील तेव्हा बोल. तिच्या मनात दुसऱ्याचं स्थान तयार होतं. मुद्दा पाचवा. स्त्रीला पुरुष कसा वागतो हे आठवत राहतं. स्त्री फार बारकाईने लहान गोष्टी लक्षात ठेवते. तो रागात काय बोलतो, तो चुकला तर माफी मागतो का, तो इतरांशी कसा वागतो, हे सगळं तिच्या मनात साठवत जातं आणि हाच साठा हळूहळू आकर्षण किंवा दुरावा बनतो. मुद्दा 6. स्त्रीला समजून घेणारा पुरुष हवाच असतो. सल्ले देणारा नव्हे, तर समजून घेणारा. कधीकधी तिला उत्तर नको असतं, फक्त समज हवी असते. जो पुरुष हे समजतो तो स्त्रीच्या मनात खोल जातो. मुद्दा 7. चेहरा पहिल्या नजरेसाठी असतो, नात्यासाठी नाही. हे लक्षात ठेवा, चेहरा आकर्षित करतो पण टिकवत नाही. वागणूक टिकवते, भावना टिकतात, सुरक्षितता टिकवते. म्हणून अनेक वेळा लोक म्हणतात, मी एवढ्या साध्या माणसावर कशी काय प्रेम करते? उत्तर सोपं आहे, तो तिला चांगलं वाटू देतो. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्यात काहीतरी कमी आहे तर स्वतःला दोष देऊ नका. फक्त हे बघा, तुमचं वागणं समोरच्याला सुरक्षित वाटू देतं का? जर उत्तर हो असेल तर विश्वास ठेवा, योग्य स्त्री नक्कीच आकर्षित होईल. चेहऱ्याने नाही, पण मनाने मात्र नक्की. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.